नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आज आपल्याला माहिती आहे, आज तेरा तारीख आहे आणि आज अनुसूचित अ, जाती आयोग जो आहे, अ, माफ करा थोडंसं मी तुम्हाला व्यवस्थित सांगेल की अ, एक आयोगाचे सदस्य लोखंडे साहेब म्हणून आहेत, ते आज अ, इथे गोरक्ष लोखंडे साहेब जे सदस्य आहेत, सचिव दर्जा आहे त्यांना, ते महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य आहेत. आयोग एक आहे ज्याच्यामध्ये अनुसूचित जातीच्या जे अधिकारी कर्मचारी प्रशासकीय सेवेमध्ये आहेत त्यांच्यावर कोणता पदोन्नतीला किंवा त्यांच्या कार्याला कार्यभाराला घेऊन कोणता अन्याय, इनजस्टिस जर होत असेल तर त्या संदर्भामध्ये अ, निर्णय देण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी तर हा आयोग आहे. आणि त्या आयोगाचे सदस्य आज गोरक्ष लोखंडे म्हणून आहेत, ते आज आले होते महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे. आणि यांच्या समोर एक विषय ठेवण्यात आलेला आहे. आपले जे विधी अधिकारी आहेत अभय जाधव म्हणून, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते कार्यरत आहेत, त्यांना मुख्य विधी अधिकारीचा दर्जा त्यांना देण्यात येत नाही आहे आणि त्यांची पदोन्नती रखडून ठेवलेली आहे. आणि पदोन्नती राखून ठेवण्याचं कारण आहे त्यांची विभागनीय चौकशी, म्हणजे विभाग अंतर्गत चौकशी, ज्या जो विषय म्हणजे जे प्रकरण त्यांच्यामुळे घडलंच नाहीये किंवा त्यांच्यामुळे ती गोष्ट घडलेली नाहीये किंवा महानगरपालिकेचा कोणत्या प्रकारचं नुकसान झालं नाहीये, त्याच्यासाठी त्यांना दोषी मानण्यात येऊन त्यांची विभागीय चौकशी लावतात. आणि हे सर्व आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे जे सवर्ण जातीतून येतात त्यांच्या आदेशान्वये होतं. असंही माहिती पडते की याच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एका सवर्ण अधिकाऱ्याच्या, जे सवर्ण अधिकारी आहेत त्यांचा त्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप होता, त्याच्यामध्ये दोषी होते. त्या सवर्ण अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जे सवर्ण आहेत ते या दलित समाजातील जे अधिकारी आहेत अभय जाधव विधी अधिकारी, जे एकोणीसशे पंच्याण्णव पासून कार्यरत आहे आणि यांची आता पदोन्नती आहे आणि त्यांना आता मुख्य विधी अधिकारी हा चार्ज, हे पद त्यांना मिळणं अपेक्षित आहे. त्यांना हे ते पद मिळू नये का, तर ते फक्त दलित आहेत म्हणून, त्याच्यामुळे त्यांच्यावर चौकशी लावण्यात येते आणि चौकशी लावून त्या पदापासून, त्या पदोन्नती पदोन्नतीपासून अभय जाधव कसे वंचित राहतील हा प्रयत्न केला जातोय. याच्या अगोदर पण आम्ही जे डॉक्टर विला कैलास गायकवाड जे आहेत, जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अतिक्रमण विभागामध्ये उपायुक्त आहेत अतिक्रमण विभागाचे, त्यांच्याही बैस बसण्याच्या त्यांना जी केबिन दिलेली आहे या मुख्यालयामध्ये, प्रशासकीय मुख्यालयामध्ये, त्या केबिनवरून पण आम्ही आक्षेप घेतला होता की केबिन उपायुक्त दर्जाच्या, अतिक्रमण उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला कशा प्रकारे लहान आहे किंवा त्याच्या समक्ष अधिकाऱ्यांना मोठी केबिन दिली जाते, मा-, मात्र कैलास गायकवाड हे दलित समाजातून येतात म्हणून त्यांच्यावर अन्याय, हा, हा अप्रत्यक्ष अन्याय आहे ना, तो या येथील नवी मुंबई महानगरपालिकामधील सवर्ण अधिकाऱ्याकडून केला जातोय, हे यावरून स्पष्ट होते. हे आम्ही याच्या अगोदर पण सांगितलं होतं. आणि आता पुन्हा अभय जाधव जे आहेत, जे विधिक अधिकारी आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे, त्यांनाही अशा प्रकारे त्यांच्या पदोन्नतीपासून पदोन्नतीपासून दूर ठेवलं जात आहे. तुम्हाला सांगतो, त्यांनी जी एक तक्रार दाखल केली आयोगाच्या सदस्यांकडे, याच्यामध्ये एक दोन पॅरा आहे, मी ते तुम्हाला वाचून दाखवणार आहे. प्रशासन विभागातील तत्कालीन उपायुक्त श्री शरद पवार यांनी मला मला म्हणजे अभय जाधव यांना स्पष्टपणे सांगितले की आम्ही तुला पदोन्नती देणार नाही, आम्ही तुझी एक विभागीय चौकशी सुरू करून त्यात तुला निर्दोष मुक्तता करू आणि सावकाश पदोन्नती देऊ. आपल्याला सांगतो ही प्रथा काय आहे की कोणत्याही दलित समाजाच्या अधिकाऱ्याला पदोन्नती पदोन्नती कधी द्यायची तर त्याच्या रिटायरमेंटच्या दोन किंवा तीन तीन किंवा चार महिन्याच्या अगोदर. अभय जाधव यांची पदोन्नती दोन हजार चोवीसलाच त्यांना पदोन्नती मिळायला पाहिजे म्हणून म्हणजे पदोन्नतीसाठी ते एलिजिबल झालेले आहेत. मात्र त्यांची पदोन्नती आज दोन हजार पंचवीस आहे, ऑक्टोबरचा महिना आहे, तरी सुद्धा त्यांना देण्यात येत नाहीये. त्याच्यानंतर ह्या तक्रार पत्रामधली मी अजून एक पॅरा तुम्हाला वाचून दाखवतो. जे आपले आयुक्त आहेत, सवर्ण जातीतून येतात अधिकारी, आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे, त्यांच्या मार्फत कशा प्रकारे अभय जाधव यांना उत्तर देण्यात आलं किंवा सांगितलं गेलं की अनुसूचित अनुसूचित जाती आयोगाकडे आणि सन्माननीय सदस्यापुढे मी जर बाजू मांडल्या मी बाजू मांडल्यावर आयुक्त साहेबांनी तुम्ही माझी सहानुभूती गमावून बसला आहात असे सांगितले. म्हणजे विचार करा, एका विधी अधिकाऱ्यावर जो स्वतः एक लॉयर आहे, ॲडव्होकेट आहे, स्वतः लॉयर आहे आणि तो म्हणजे विधितज्ञ आहे आणि त्याच्यावर अन्याय होतोय, तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तो आपली बाजू मांडतोय, त्याला न्याय प्राप्त व्हावा म्हणून. आणि ती बाजू मांडत असताना डॉक्टर कैलास शिंदे जे आयुक्त आहे या नवी मुंबई महानगरपालिकेचे, ते काय बोलतात ते की माझी सहानुभूती हरून बसला आहात. अरे तुम्ही आयुक्त जे आहात, तुम्ही कायद्यापेक्षा मोठे आहात का? कोणाच्या अधिकारापेक्षा मोठे नाहीत. फक्त तो अधिकारी, विधी अधिकारी जे आहेत अभय जाधव, ते दलित समाजातून आहेत म्हणून त्यांना अप्रत्यक्षपणे तुम्ही अन्याय करत आहात त्यांच्या जातीकडे बघून. तर ही गोष्ट आम्ही नवी मुंबईकरांच्या समोर ठेवत आहोत. नवी मुंबईतील जे लोकप्रतिनिधी आहेत, प्रतिनिधी एक मंत्री बनले आहेत, एक कार्यसम्राट हायट्रिक आमदार आहेत, यांच्या समोर ठेवू इच्छितो की अशा प्रकारे नवी मुंबई महानगर महानगरपालिकेमध्ये एका दलित अधिकाऱ्यावर अन्याय केला जात आहे. आपण याला सामाजिक अन्याय बोलूयात. हा सामाजिक अन्यायाच्या विरोधामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप मोठा लढा दिला, महात्मा फुलेंनी मोठा लढा दिला, सावित्रीबाईंनी मोठा लढा दिला, अण्णाभाऊ साठेंनी मोठा लढा दिला. मात्र आजही दोन हजार पंचवीस सालामध्ये आपण जगतोय आणि आजही तो सामाजिक अन्याय सवर्ण वर्गातील अधिकाऱ्यांकडून, या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सवर्ण वर्गातील अधिकाऱ्यांकडून सुरू आहे हे स्पष्ट होत आहे. त्याच्यामुळे अनुसूचित जाती आयोग जो आहे त्याचे सदस्य, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य आणि त्या आयोगाला माझं म्हणणं आहे आणि एकंदरीत नवी मुंबईकरांना म्हणणं आहे की जे दलित अधिकारी आहेत अ, अभय जाधव आणि जे एलिजिबल आहेत त्यांच्या पदोन्नतीसाठी, मुख्य विधी अधिकारी बनण्यासाठी या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्यासोबत उभे राहावा. PALIKA PRASHASAN म्हणून आम्ही उभे आहोत, वृत्तपत्र समूह म्हणून आम्ही उभे आहोत, पत्रकार म्हणून आम्ही उभे आहोत. नवी मुंबईकरांनी उभं राहावं आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावं. धन्यवाद.